पोराची आहे भलतीच तरा. ओ ठीक आहे नो शिगवणानो, आता तुम्ही पण ऐका. या नंदाच्या पोराची आहे भलतीच तरा, मग त्याचा अभ्यास या राधेन बघा केला हे पुरा. म्हणून सांगते या कानाचा हा इतिहास खरा. अहो म्हणून सांगते या कान्हाचा ही राधा इतिहास खरा. आणि मग राधा करणारी याची फजिती, अहो तुम्ही सर्वांनी ऐका हो जरा. म्हणून बघा बुवा, ओ बुवा, हो ठीक आहे नो. आता ऐका, गवण या ठिकाणी गातोय, गवण तुमच्या समोर ठेवतोय. आता बुवा गवणीच्या अगोदरच तुम्हाला थोडासा चिन टपाक डमडम देतो बुवा, है ना. तो आता S Q I Q Z Q बुक्की टेंगुल तो बुवा आता देतो तुम्हाला. बघा म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. आणि मित्रांनो म्हणून गेल्या वर्षापासून या गाण्यानं अक्षरशः महाराष्ट्रामध्ये हैदोस घातलेला आहे. ज्यांच्या जीवनावरती गाणं झालं तो माणूस आपल्यातून निघून गेला, पण आज आठवण या ठिकाणी अजरामर झालेली आहे. म्हणून म्हणायचंय आज दहा दहा नंबरचं सरकार आहो पंढरी फडके म्हणतो भेटल जवा मी गुन्ह्या, ओ मला अटक करा हो पुण्यात. ऐका मित्रांनो, विषय ऐका, अगदी गमतीदार विषय. बुवाला पण अगदी जिवारी लागण्यासारखा नाहीच आहे बुवा, एवढासा काली सुपा एवढा करू नका म्हणून म्हणतो. आता ऐका, अहो सांगते मी राधा हा तुझा आणतोय बाधा. कान्हा राधा तुला काय सांगते आई? अरे सांगते मी राधा हा तुझा आणतोय बाधा, असा येऊन मधल्या सुटीत. मला वाटतं आजच्या कार्यक्रमाला आमचे ऐनवऱ्यातील ग्रामस्थ सर्व मित्र परिवाराच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. मानाचा मुजरा करतो बघा. अरे सांगते मी राधा, अरे सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, आणतोय बाधा, असा येऊन मधल्या सुटीत. मग तुझा तोतला हाय गुटगुटीत. बघा राधा म्हणते कानाला, काना अरे तू माझ्या घरात येऊन माझ्या दह्या दुधाची नासाडी करून माझ्या घरामध्ये जे शिंक्यावर ठेवलेलं जे काही दही दूध लोणी आहे ते तू खाऊन जातोस. पण तुला आज मी काय सांगते, तुझ्याप्रमाणे तुझ्यासारखेच हे जे तुझे सवंगडी आहेत, पेंद्या, लंगड्या, बोबड्या, वाकड्या आणि तोतल्या, बरोबर आहे ना मित्रांनो? तर त्यातला जो तुझा हा तोतली आहे हा कान्हा काय करतो, रात्री अपरात्री माझ्या घरात शिरतो, म्हणजे तुझ्यासारखाच माझ्या दह्या दुधाची नासाडी करतो.
आणि निघून जातो. पण माझ्या घरातला दही दूध लोणी खाऊन तुझा तोतला कसा झालाय बघ, अगदी अंगामासान कसा मजबूत. आता बुवा पण आल्यावर बघाल अगदी शेंड्या बुंड्या सारखा आहे दोघं पण. हो, कापला होता गावाला खपायचं नाही असा आहे दोघं. म्हणून म्हणते बघा, अरे सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, हो येऊन मधल्या सुटीत. राधा म्हणते अरे तुझा तोतला हाय गुटगुटीत, तुझा तोतला माझ्या घरातला दही दूध लोणी खाऊन कसा झालाय बघ, बरोबर आहे ना? मग तुझा तोतला हाय गुटगुटीत, हा माझ्या घरात रात्री अपरात्री शिरतो, परत जर माझ्या तडाख्यात भेटला तर ह्याला काय सोडणार, मग त्याला तू आवर घाल का ना. मग राधा काय म्हणते, तुझा तोतला हाय गुटगुटीत, अरे त्याला धरून ठेव र मुठीत. याला आवर, याला पहिला मुठीत धर तोतल्याला तुझ्या, नाहीतर माझ्या जर तावडीत भेटला तर ह्याचा बुवा अगदी मी चीन टपाक डमडमच करून टाकीन, एवढाच बुवा विषय आहे. ठीक आहे नो? आता एकामेकाकडे खाली वाकून बघू नका, म्हणून म्हणते विषय का. सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, असा येऊन मधल्या सुटीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेवलं मुठीत, तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेवलं मुठीत.
हाय गुटगुटीत त्याला धरून ठेवलं मुठीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत त्याला धरून ठेवलं मुठीत.
आहो हो, हे नाही केला मी त्याचा रतोटा, दही दूध देऊन केलाय मोठा,
देऊन केलाय मोठा, दही दूध देऊन केलाय मोठा.
एक नंबरचा आहे हा खोटा, आडवया येतो मथुरे घाटा,
आडवया येतो मथुरे घाटा, आडवया येतो मथुरे घाटा.
असा देईन मार याला करीन बेजार, असा देईन मार अन करीन बेजार, मग होईन तो लटपटीत. ए कान्हा, राधा म्हणते या तुझ्या तोतल्याला वर घाल, कसा खाऊन अगदी सुस्तावलाय बघ. म्हणून राधा म्हणते तुझा तोतला हाय गुटगुटीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेवलं मुठीत, तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेवलं मुठीत.
तुझा तोतला हाय गुटगुटीत त्याला धरून ठेवलं मिठीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत त्याला धरून ठेव रे मुठीत.
अहो. हे ऐकून घे तू नंद किशोरा, तोतल्या तुझ्या र समजव जरा.
तोतल्याला तुझ्या समजव जरा, तोतल्याला तुझ्या समजव जरा.
चढलाई माझ्या रागाचा पारा, करणार नाही रे याला मी थारा.
करणार नाही मी याला रे थारा, करणार नाही मी याला रे थारा.
याला जर दंगा, याला करीन मी नंगा. ये काना, याला जर दंगा, याला करीन मी नंगा. बसला अडकून ठेवील फुटीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत.